देशभक्त रत्नाप्पा कुंभार यांनी 1977 साली राधानगरीमध्ये एक खापरी तयार करण्याचा कारखाना सुरू केला होता. त्याची उभी केलेली ही गगनचुंबी चिमणी आहे. यासाठी लागणारे दगड हे चिरेबंदी घडवलेले आहेत आणि यासाठीच्या विटा या खास केरळवरून मागवलेल्या होत्या, असे या परिसरातील जुने जाणकार आणि माजी सरपंच राजाराम पाटील यांनी आम्हा सांगितले. 1977 पासून 1990पर्यंत हा कारखाना खूप चांगला चालत होता. उत्कृष्ट दर्जाच्या खापरी या कारखान्यामध्ये तयार केल्या जात होत्या. विशेषतः देशभर या खापरी जात होत्या. 1990 नंतर या कारखान्यास उतरती कळा लागली. विशेषतः लोखंडी पत्र्यांचं आगमन आणि व्यवस्थापनातले काही दोष यामुळे हा कारखाना बंद पडला. जवळपास 200 कामगार या परिसरामध्ये होते. या कारखान्यात या परिसरातील 100 कामगारांना काम दिलेलं होतं आणि विविध क्षेत्रातील तंत्रज्ञ असे बाहेरचे 101 लोक काम करत होते. त्यावेळेला हा सगळा परिसर या कारखान्यानं बहरलेला होता. जवळपास या परिसरातलं 1977, 76, 77 सालातले औद्योगिक अशी ही एकमेव वसाहत होती आणि खूप गजबजलेला परिसर होता. जवळपास 5 ते 6 एकर भाग कारखान्याचा होता. भोवताली मोठमोठी झाडे होती. आंब्याची झाडं खूप मोठी होती. एक प्रकारे वृक्षांचं बन इथं होतं, म्हणून या परिसराला बनाची वाडी असं म्हणतात. सध्या इथली सगळी झाडं काढलेली आहेत. कारखान्याचे कुठलेही अवशेष शिल्लक नाहीत. फक्त ही गगनचुंबी चिमणी शिल्लक आहे. कारखाना बंद पडल्यानंतर इथल्या सगळ्या गोष्टी, कारखान्याची वास्तू, सागवान, लाकडी फर्निचर किंवा इमारतीशी निगडीत बाबी या सगळ्या इथल्या लोकांनी किंवा काही घटकांनी पसार केल्या. त्यामुळे आज फक्त ही एक चिमणी सोडली तर आपल्याला काही आढळत नाही. आपण भोवताली पाहू शकता, फक्त झाडे झुडपेच शिल्लक आहेत. असा हा एक कोल्हापूरच्याच इतिहासातला एक गगनचुंबी इमारतीचा ठेवा आपल्याला जुन्या इतिहासाची साक्ष देतो. आपल्याला कुतुब मिनार सगळ्यांना माहीत आहे, परंतु राधानगरीतला बनाची वाडीतला हा एका औद्योगिक कारखान्याचा, खापरी तयार करणाऱ्या कारखान्याचा हा गगनचुंबी असा एक मनोरा आपण इथं पाहू शकताय. याला एक ऐतिहासिक स्मारक म्हणून, दुर्मिळ ऐतिहासिक स्मारक म्हणून जतन करावं. पुरातत्व विभागानं या मनोऱ्याचं मनोरा ताब्यात घ्यावा आणि त्याचं जतन संवर्धन करावं असं आम्हाला वाटतं. रत्नाप्पाण्णा कुंभार यांनी औद्योगिक वसाहत राधानगरीसारख्या भागात तयार करून 1977 ते 1990 या काळात या परिसरात औद्योगिकरणाच्या माध्यमातून विकास करण्याचा जो प्रयत्न केला, त्याचे ही एक असं एक भव्य अशी एक प्रतिकात्मक अशी ही मनोऱ्याची इमारत उभी आहे. त्याच्या या परिसरातल्या कामाचंच एक प्रातिनिधिक रूप या मनोऱ्यातून आपल्याला दिसतं. या माध्यमातून आम्ही सर्वांना आवाहन करत आहोत की त्यांनी या मनोऱ्याचं ऐतिहासिक वास्तू जतन करण्यासाठी प्रयत्न करावेत. राधानगरीला आणि कोल्हापूरला येणाऱ्या प्रत्येक पर्यटकानं राधानगरीतल्या सगळ्या गोष्टी पाहत असतानाच या मनोऱ्यालाही पाहावं आणि आपला सगळा एक ऐतिहासिक वारसा म्हणून ह्याच्याकडं पाहावं. हेरिटेज वास्तू म्हणून या मनोऱ्याचं जतन संवर्धन व्हावं यासाठी कोल्हापूर जिल्हा प्रशासन, राधानगरीतलं प्रशासन, पुरातत्व विभाग आणि राजर्षी शाहू महाराज आणि या परिसरावर प्रेम करणाऱ्या प्रत्येकाने प्रयत्न करावं असं वाटतं. मी प्राध्यापक Dr. Arun Shinde, नाईट कॉलेजमध्ये मराठी विभाग प्रमुख म्हणून काम करत आहे. सध्या या कारखान्याच्या परिसरातून बोलतोय, बनाचीवाडी, राधानगरी. धन्यवाद.